आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत चरस विक्री करण्याकरिता एक इसम येणार असल्याची गोपनीय माहिती मुंबई नाका पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार फरीद इनामदार यांना मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांना याबाबत माहिती दिल्याबरोबर वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान पोलीस अंमलदाराच्या पथकाने आग्रा मुंबई highway service road N D C C बँकजवळ वडाळा नाका नाशिक येथे सापळा रचत सलमान शकील फालके वय बत्तीस राहणार मुंब्रा जिल्हा ठाणे यास प्रथम ताब्यात घेत विचारपूस करत अंगझडती घेतली असता एकोणपन्नास ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ चरस एका पाकिटात मिळून आला. अधिक विचारपूस केल्यानंतर या अगोदर इंदिरानगर पोलीस ठाण्यात एन डी पी एसचा गुन्हा दाखल होता. सदरची कामगिरी मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार देवीदास गाडवे, फरीद इनामदार, राजेंद्र नाकोडे, आकाश सोनवणे, नवनाथ उगले, गणेश बोरनारे, समीर शेख, योगेश अपसुंदे, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद, सदाशिव मगर, पुंडलिक बागुल, दीपक जगदाळे, मदन बेंडकुळे आदींनी केली. सदर कारवाई कामी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, अनिरुद्ध येवले, अविनाश फुलपगारे यांनी देखील या तपासात भाग घेतला. या याबाबतचा पुढील तपास एम एल शेख पोलीस उपनिरीक्षक मुंबई नाका पोलीस ठाणे हे करीत आहेत.
Okay sir.
वीस एक पंचवीस रोजी साधारण रात्री साडेनऊच्या दरम्यान मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई एकोणीस सत्त्याण्णव फरीद इनामदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इसम नामे सलमान फालके हा एकवीस एक पंचवीस रोजी साधारण झिरो झिरो तीस साडेबारा रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान चरस हा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मुंबई आग्रा रोड जो आहे वडाळा नाका या ठिकाणी येणार आहे, अशी माहिती आम्हाला मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती जी आहे ती वरिष्ठांना कळवली आणि माझे सहकारी crime P I Sudhir Patil sir आणि आम्ही ए पी I Shirsat यांना घेऊन तात्काळ पथक तयार करून सदर ठिकाणी दोन पंचांना घेऊन सापळा लावला आणि साधारण एक साडेबाराच्या दरम्यान जे वर्णनाप्रमाणे जी माहिती मिळाली होती आणि तोच इसम आला याबाबत खात्री झाल्यानंतर आपण त्याला ताब्यात घेऊन दोन पंचासमक्ष त्याच्याकडून आपण एकोणपन्नास ग्रॅम चरस जप्त केलेला आहे. सदर आरोपीस अटक करून आपण माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे आणि न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदर आरोपीचा जो त्यांनी चरस आणलं होतं, हे चरस त्याने कुठून आणलं आणि याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहे ह्या गोष्टीची शहानिशा चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा शेख हे करत आहेत.
सर, याच्या पूर्वी बी त्याच्यावर काही गुन्हे का?
सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरचा आहे. इंदिरानगर हद्दीमध्ये एक एन डी पी एसची कारवाई झाली होती स्क्वॉडकडून, त्या गुन्ह्यामध्ये हा आरोपी आहे आणि सदर आरोपी हा विशेष म्हणजे मुंबईवरून हा मुंबऱ्याचा आहे आणि हा हजेरी देण्यासाठी squad N D P S squad या ठिकाणी आला होता. दरम्यान ही त्यांनी एन डी पी एसचा गुन्हा केलेला आहे.
अजून कोण?
त्यामध्ये पुढील तपासांती निष्पन्न होईल, मग तशी तशी आपण बाकी लोकांना निष्पन्न करून कायदेशीर कारवाई करणार आहोत.
याच्या पहिलेही सर चरसच सापडलाय का?
त्याच्यामध्ये एम डी हा एन डी पी एसचा पदार्थ होता, एम डी.
मग छोटी भाभीचा साथीदार आहे काय?
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.